अकोला जिल्ह्यात अवैध धंदे थांबविण्यासाठी पोलिसांची ऑपरेशन प्रहार मोहीम सुरू आहे. बार्शीटाकळी पोलीस स्टेशनच्या कारवाईत गावठी दारू प्रकरणात सुमारे चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी विरोधात दारूबंदी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यातील ऑपरेशन प्रहार या मोहिमेअंतर्गत बार्शीटाकळी पोलीस स्टेशनने धडक कारवाई केली आहे. ही मोहीम जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या मार्गदर्शनाखाली राबवली जात आहे. या मोहिमेचे उद्दिष्ट म्हणजे जिल्ह्यातील अवैध धंद्यांना पूर्णविराम देणे. दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ग्राम कोथळी बुद्रुक परिसरात पंचांच्या उपस्थितीत पोलिसांनी छापा टाकला. या कारवाईत अजय भीमराव वरठे वय चाळीस वर्ष, राहणार कोथळी बुद्रुक याच्या ताब्यातून अवैधरित्या तयार केलेल्या हातभट्टी दारू उत्पादनासाठी लागणारा सडवा मोहमाचा तसेच गावठी दारूसह एकूण अंदाजे एकोणचाळीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या कारवाईनंतर आरोपी विरुद्ध बार्शीटाकळी पोलीस स्टेशनमध्ये दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कारवाईत स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस अधिकारी तसेच पोलीस कर्मचारी सहभागी होते. या मोहिमेमुळे गावकऱ्यांमध्ये समाधानाची भावना व्यक्त होत असून अवैध धंद्यांविरोधात पोलिसांची सक्रिय भूमिका दिसून येत आहे. जिल्हा पोलीस प्रशासनाने अशा प्रकारच्या कारवाया सातत्याने सुरू राहतील आणि अवैध धंद्यांना थारा दिला जाणार नाही असा इशारा दिला आहे.